सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते, माझं नाव अण्णासाहेब शंकर जाधव, मुक्कामपोस्ट सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
आपली जी आता आंब्याची व्हरायटी, आंब्याची व्हरायटी कोणती?
आंब्याची व्हरायटी माझी तशी मेन जे आहे ते आपलं केशर आंबा आहे, दशेरीचं आहे, असं मिक्स.
केशर. हां, बरं. हा जो आंबा दिसतोय हा आंबा कुठला?
हा केशर आहे.
केशर आहे.
हम्म.
आणि ह्या पलीकडे बघतोय हा
पलीकडे तो दशेरी आहे.
हा जास्त हे हे बघायला गेलो सर अगदी गुपक्यामध्ये सेटिंग झाले आहे का नाही,
हा जास्त आहे ते सेटिंग झाले ते. आणि त्याची साईज ह्या वर्षीच वाढली बरं का.
वाढली. बरं, तशी ती व्हरायटी बघायला गेलो तर अगदी लहान असते.
नाहीतर ते लहान असते पण क्वालिटी जी केशरपेक्षा चांगली असते, स्वीट स्वीटनेसमध्ये स्वीटनेस चांगला असतो.
हां, स्वीटनेस चांगला असतो, परंतु ती साईज तिची लहान होती.
लहान होती ती साईज ह्या वर्षी वाढली, साईज ह्या वर्षी वाढली.
आता ह्या वर्षी बघायला गेलो हां वाढली.
आता हे आमचे घरचेच मेंबर ह्यांना माहिती आहे, दोन वर्ष बघतो हे एवढे एवढे असायचे पण स्वीटनेस भरपूर होता त्यामध्ये, पण साईज ह्या वर्षी वाढली ती.
बर, हां, बर, वाढलेले.
हा
ज्या ज्यावेळेला सेटिंग जास्त होते त्यावेळेला साईज कमी व्हायला पाहिजे होती.
हम्म. कमी व्हायला पाहिजे.
ह्यावेळेला काय झालं, दो साईज पण भरपूर झाली, सेटिंग पण भरपूर झाले झाले.
आणि सेटिंग पण झालं, सेटिंग भरपूर दशेरीमध्ये. हम्म.
आता हे आपलं ह्या झाडाला बघतो, ह्या झाडाचं वय किती आहे टोटल आपल्या ह्या बागेचं? आपल्या
ह्या आता ह्या जूनला पाच वर्ष होतात, येणाऱ्या जूनला पूर्ण होणार.
पाच वर्षे पूर्ण होणार. बरं, आणि बहाराचं किती वर्षी?
बहाराचं तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष आहे.
हा
तर हे आता एका झाडाला बघायला गेलो तर सर फळांची संख्या किती असेल अंदाजे?
फळाची आता एक पन्नास साठ तर धरा की, पन्नास साठ धरा.
हां
ह्या झाडाच्या वयाने वीस मानतात लोक, म्हणजे शेतकरी म्हणतात की वीस भर आले तरी बी झाडाला ठीक आहे, वयाच्या मानाने ठीक आहे.
हां, आंबे वीस आले तर लई झाले आहे की नाही?
हा हा
आता आपण ह्यातले एका झाडाच्या एका कोपऱ्याला जर बघू, कोष्टी साहेब मला इथली ह्या एका लाईनची फक्त आंबे जर मोजून दाखवा, जरा झूम करतो मी. एक
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस.
एक सत्तर भर असतील की. शंभर
इथं सत्तर वर असतील.
कुठं
इथंच एक पन्नास वर असतील इथं.
तुम्ही बसलाय त्या डोक्यावर नुसतं किती आहेत?
पन्नास वर.
पन्नास भर आहेत. आणि ह्या बाजूला पकडलं हे आणि झाडाच्या पलीकडे बाजू साहेब, पलीकडे पण आंबा आहे का हो?
हा हो, पलीकडे चार
हो हो हो.
भरपूर आहे, आहे का नाही?
बाजूला शंभर पर्यंत आहे
असं एकच झाड नाही साहेब, ह्यातलं कुठलं जरी झाड बघितलं तर अगदी भरगच्च माल लागलेला आहे.
हम्म आहे.
तर तुम्ही ह्या बागेचं आता पाचवं वर्ष आहे का नाही, तिसरा बहार आहे.
पाच वर्ष तिसरा वर्ष दरवर्षी नाही लागायचा, कारण वयानुसार वाढत होतो तो गोष्ट वेगळी आहे, पण ह्यावेळी थोडंसं म्हणजे रोगराईचं आणि सेटिंगचं म्हटलं की थोडं चांगलं आहे ह्या वर्षी.
दरवर्षी असा बहार लागायचा का? हां हां, बरं. ह्या वर्षी ह्या वर्षी जर साहेब पाऊस बघायला गेलो, अतिवृष्टी झाली आपल्याकडे.
आणि टनेज ॲव्हरेज पण वाढले शंभर. पाऊस, अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी आणि अति टेम्परेचर झालं.
बरं,
आता टेम्परेचर व्हेरिएशन झालं की दिवसा एकदम गरमी, रात्री थंडी, यामुळे ड्रॉपिंग जास्त झालं लोकांचं.
आता जर टेम्परेचर बघायला गेलो तर टेम्परेचर किती आहे? हां, लोकांचं झालं.
हा मग आपलं तर बऱ्यापैकी आहे तेवढं राहिलं, जेवढं सेटिंग झालं तेवढं झाडावरती आहे.
बरं, बरं बरं आता आंबे पिकामध्ये जी मुख्य समस्या आहेत त्या मुख्य समस्या काय हो?
मुख्य समस्या म्हणजे करपाबुरीचा असतो, ते फ्लॉवरिंगच करपतं करपतं त्यानंतर सेटिंग नंतर पिवळं होऊन गळ होणे, ह्या मोठ्या समस्या असतात.
हां, करपते. हां,
मी एक तर फ्लॉवरिंग येणं वेळेत येणं तो एक समस्या,
अवेळी म्हणजे अवे म्हणजे लवकर फ्लॉवरिंग न येणं ही पहिली समस्या, आणि जरी फ्लॉवरिंग लवकर आलं
हम्म, पहिली समस्या. करप करपणे, फ्लॉवरिंग करपणे दुसरी समस्या, आणि मनी सेटिंग झाल्यानंतर ती पिवळं होऊन ड्रॉप होणे तिसरी समस्या तिसरी समस्या.
हां ही तिसरी समस्या, आणि चौथी समस्या
चौथी समस्या असे बारशे पण ह्या स्टेजला येऊन पण काही खराब होऊन गळ होते.
गळ होती.
हम्म.
तसं आपल्याला बघायला गेलो साहेब, अगदी मला वाटत नाही की ह्यातलं काय गळ झालं असेल आणि कुठलं हां अजिबात झालं नाही.
गळ पिवळी होऊन जी गळ होती की नाही अजिबात झाली नाही ह्या वर्षी. नाही.
तर काय काय वेळा असं होती की लहान आपली एवढी दोन बोटा एवढी ज्याला साईज होती त्याला काय होते, फळ गळून पडते, त्याची संख्या जास्त असते.
हा, गळून पडते, संख्या जास्त असते,
ज्यावेळेला शेतकऱ्यांची जी गळ जास्त होती तिथनं पुढे खरी साईज होती.
साईज होती.
आता साईज किती झाली असेल अंदाजे?
साईज आता हे अडीचशेच्या आसपास आहे, अडीचशे ग्रॅमच्या दोनशे प्लस अडीचशे.
अडीचशे ग्रामच्या आसपास. आणि सरासरी एकसारखा माल आहे सगळा. तसं मोहर येऊन आज किती दिवस झाले?
मोरीन तसं बघा बघा पंचवीस डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल म्हणजे साडेतीन महिने झाले.
साडेतीन महिने झाले. तसं हे मोहर आल्यापासून किती दिवसात हार्वेस्टिंगला येतं आंबा?
हार्वेस्टिंगला तसं चार महिन्यात येतं तसं.
येतंय. म्हणजे आता ह्या वर्षी अक्षय तृतीया किती तारखेला आहे साहेब?
तीस एप्रिलला आहे तसं.
तीस एप्रिलला. म्हणजे अजून किती दिवस अवकाश?
आहे किती अजून पंच एक तेवीस बावीस तेवीस दिवस
बावीस तेवीस दिवस आहे. तर आपण बघायला गेलो जसा आंबा जर बघायला गेलो अक्षय तृतीयेच्या अगोदर जर आला
आला तर तो शेतकरी फायद्यात राहतो.
फायद्यात राहतो. आपला एक तर आंबा असा आहे का साहेब, हे अजून एक पंधरा दिवस राहील आणि नंतर हार्वेस्ट होईल असा एक तर आंबा आहे का?
नाही नाही, आठ दिवसात एक दहा दहा आपलं पंधरा तारखेपर्यंत हार्वेस्टिंग पन्नास टक्के व्हायला पाहिजे.
होतंय, व्हायलाच पाहिजे. बरं, तसं जर आंबा बघायला गेलो तर दोन तोड्यात हार्वेस्टिंग झालेला आंबा सगळा आपल्या शेतकऱ्याच्या फायदेशीर ठरतो.
फायदेशीर राहतो, फायदेशीर राहतो.
आपला हे टोटल झाडं किती आहेत?
टोटल झाडे साडेसातशे आहेत आमची, सव्वा एकर साडेसातशे झाडं.
किती? सव्वा एकरामध्ये साडेसातशे.
हम्म
बरं, सगळ्या प्लॉटला आपण एस सी टी वैदिकचा वापर केला हो?
पूर्ण झाडाला केलं तसं.
सगळ्या? बर
हा, थोडंसं मी बोलून सांगतो की थोडे राखले, मनामध्ये डाऊट होता थोडंसं की मी नवीन एखाद्या शेतकऱ्याला म्हणजे माझं पहिलं मी प्रयोग करतो मग दुसऱ्याला सांगतो.
बर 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 बर
अशा स्वरूपात मी एक दहा गुंठ्याचा दीडशे झाडाचा प्लॉट साईडला ठेवला
सव्वा एकरामध्ये.
सव्वा एकरामध्ये, आणि एकराला फुल घातलं एस सी टी वैदिक पूर्ण, दोन डोस घातले, जास्त नाही.
बर, हां, वैदिक. बर, कधी कधी वापरलं आणि काय काय वापरलं सविस्तर सांगाय.
ते मी जॉईनच झालो ऑगस्टमध्ये एस सी टी वैदिक यूट्यूबला वगैरे बघून हे जरा बरं वाटलं म्हणून ह्याला जॉईन झालो मी.
बर बर हां हां
आणि एक बारा तेरा ज ऑगस्टला पहिला डोस घालता, ते तो घालायला पाहिजे होता जुलैला, जुलैच्या पहिल्या आठवड्यात.
हां पहिला डोस दिला. बर, का त्यावेळेला तुम्हाला माहीतच नव्हती?
पण मला जे अवेअरनेस होतं म्हणजे हे नव्हतं मला त्यामध्ये माहिती नव्हती.
हां, बर, माहिती नव्हती.
यूट्यूबला वगैरे बघून हे नंतर कळलं मला.
बर बर
मग हे मला आधी पाहिजे होतं, पंधरा जून म्हणजे एक जुलैच्या आसपास पाहिजे होतं पहिला डोस.
हां, हां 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 बर
त्यानंतर एक दोन अडीच महिन्यानंतर एक दोन तीन डोस पडायला पाहिजे.
बर पडले दोन.
आमचे दोनच पडले. तीन डोस पडायला पाहिजे, बेसल डोस
बर, आता किती गेले आपले? दोन गेले.
दोन डोस गेले.
तर त्या डोसमध्ये काय काय वापरलं आणि काय बदल झाला?
कृषी अमृत दोन दोन किलो टाकलं प्रति झाड, आणि एस एस एम एक ते तीन किट वापरले आणि आर एन पी एच एकच किट वापरलं.
प्रति झाड. हां, किती किलोचं किट?
आर एन पी एच बारा किलो आपलं,
तीन तीन किलो.
तीन तीन किलोचं,
सॉरी तीन तीन किलो बारा किलो टोटल.
प्रत्येकी तीन तीन किलो है ना?
हम्म हम्म
म्हणजे एका एकराला आर एन पी एच तीन तीन किलो, एस एस एम किती सेट?
हम्म एस एस एम दोन किट वापरलं होतं.
दोन दोन दोन.
हम्म
आणि कृषी अमृत प्रति झाड
कृषी अमृत दोन किलो प्रति झाड असे मी एक टोटल दोन डोस दिले.
असं किती डोस दिले हो? दोन डोस दिले. त्याचा बदल काय झाला जाणवला?
बदल झाडाच्या पानाची साईज वगैरे वाढली असे, ते एक डिफरन्स जाणवला मला पहिल्या पहिल्या डोस नंतरच जाणवला तो.
हां, आता आंबा जर बघायला गेलो साहेब, जाणवला किती दिवसात बदल जाणवला?
म्हणजे क्योंकि कारण मी ते एक प्लॉट ठेवला साईडला, त्याचं आणि ह्याचं मी बघितलं,
हां हां
ठापी वाढणे हा प्रकार वगैरे डिफरन्स जाणवला पहिल्या डोस नंतरच.
हां
म्हणजे त्या प्लॉटमध्ये आम्ही नेहमी केमिकल रसायन वापरायचं, तिथे फांदी वाढण्याचा प्रकार अजून बी ठाप्या वाळतात, तर ह्या प्लॉटमध्ये कुठे दिसत नाही असं वाळलेलं नाही.
हां अजून पण टापावा येतात नाही? मग त्या प्लॉटमध्ये एवढा लोड मला आहे का?
माल लोड आहे पण साईज बारीक आहे, साईज लहान आहे.
साईज लहान आहे.
म्हणजे साईज वाढण्यासाठी मी आता परत मग आता म्हटलं तर आपण जे बघायचं चेक करायचं ते केलंय, परत त्यांना आर एन पी एच आणि एस एस एम घातला आता, पण ते पिकअप घ्या पंधरा दिवसात पिकअप घेतलं शेवटच्या स्टेजला आता पंधरा दिवस झाले.
बर, हां हां शेवटच्या स्टेजला वापरलं ते. बर,
मग आता जरा चूक लक्षात आली की हे आधीपासून कंटिन्यू वापरा,
म्हणजे हे जे एस सी टी वैदिक जे आहे अगदी सुरुवातीपासून जरी वापरलं.
सुरुवातीपासून पाहिजे.
हां
अगोदर एक दोन तीन डोस जर पडले तर झाडामध्ये मजबूती ताकद असते आणि पुढं म्हणजे आपल्या विश्वासानं आपण एक म्हणजे फळ घेऊ शकतो, ते
हां हां बर, पुढं कंटिन्यू वापरू शकतो.
कंटिन्यू वापर.
आता ढापी का वाळते याचा अभ्यास केला का साहेब?
वाळती ह्याचा अभ्यास मला नाही, पण केमिकल वाळती एवढं जाणवायला लागलं.
बर, केमिकल न वाळते हे मला माहीत आहे.
हा म्हणजे आतमध्ये कुठला अंश कमी पडतो.
हां
आता हे बी एस सी ॲग्रीवाले साहेब आहेत, मला ह्याच्याविषयी काही माहीत नाही, पण मला एकच माहीत होतं की युट्यूबला बघून की एस सी टी वैदिकने झाड मजबूत राहतं, झाड पैलवान बनतं, एवढंच मला माहीत होतं.
बर बर
त्याच्यावर मी काम केलं.
बर, म्हणजे पहिलवान झाड केल्यावरच फळ देऊ शकते.
हा फळ मग दिलंच दिलंच
दिले आणि अगदी पूर्ण ताकदीनिशी दिलेलं आहे.
ताकदीनिशी दिले.
आता बघा, झाडाचं धापी का वाळते हे लक्षात घेऊ पहिल्यांदा, की झाडाला अन्नद्रव्य झाडालाच कमी भेटते, त्यामुळे ते फळाला पोचवण्या अगोदर ती ढापी काय करते स्वतःला, ज्या ढापीला माल कमी आहे ती ढापी आधी सुरुवातीला वाळायला चालू करते आणि जेवढं ते झाडाला फळाला देता येईल तेवढं जास्तीत जास्त ती देत असते.
हम्म कमी मिळते. हम्म हम्म वाढायला सुरुवात हम्म देत असते,
आपल्या ह्या प्लॉटमध्ये ढापी न वाढण्याचं कारण काय, झाड पण धष्टपुष्ट आहे आणि फळ पण सदृढ आहे.
बरोबर आहे.
खरं आहे खोटं आहे?
हम्म
आता ह्या साईजमध्ये जर बघायला गेलो तर व्हेरिएशन का दिसत नाही बरं?
साईजमध्ये हा एकसारखं वेरे साईज आहे, कॉन्स्टंट साईज आहे.
साईज दिसते. तर
एकदम
तर ड्रिप ॲप्लिकेशन काय वापरलं किंवा आळवणी वगैरे काय दिल्या?
आळवणी दिलं आम्ही सॉईल चार्जर आणि साईज चार्जर वगैरे असं भिजवून वगैरे तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते ते एक तीन आळवण्या घातल्या मी.
हां, बर, तीन आळवण्या झाल्या.
प्रॉपर आळवण्या घातल्या, कारण ड्रीपवर माझा भरोसा नव्हता. तीनशे फूट लांबी आहे, एका झाडाला मिळेल नाही मिळेल, प्रॉपर एक एक लिटरनं घातलं मी ते, हातानं घातलं, हातानं घातलं.
हां, हातानंच हातानं ड्रेंचिंग केली. त्या क्वालिटी चार्जर, साईज चार्जर आणि सॉईल चार्जर जे दिलं, हां
हा दिलं होतं ते. आणि तो डोस तिकडे पण घातला होता, पण मला ह्याच्यात जे आर एन पी एचचा वगैरे जे मूळ ताकद होती ना, हा इफेक्टिव्ह झाली त्याचा.
हां हां, म्हणजे नुसतं बघा, एक साधं तुम्हाला भूक लागली आणि ज्यूस प्याला तर किती वेळ भूक थांबेल तुमची?
हम्म. थोडा वेळ आणि परत भूक लागते.
भूक लागेल.
हम्म, हम्म.
जर जेवण करून जर ज्यूस प्याला तर कसं होईल?
हम्म. अजून जरा एनर्जी असतील.
बडे आरामसे. म्हणजे सकाळी जर जेवण करून ज्यूस प्याला तर ते म्हणजे संध्याकाळपर्यंत आरामशीर दिवसभराचं काम तुम्ही आवरून संध्याकाळपर्यंत घरी शिवू शकता.
हम्म. हम्म. हो.
तसे ह्या बा बागेचं पण आहे, झाडाचं पण तसंच आहे.
हम्म. फळबागेत. हम्म.
त्याला तुम्ही काय केला, पोट भरून खायला दिला, वरण त्याला वरण वरण दिलं, खरं आहे खोटं आहे, ज्यूस दिला त्याला, त्यामुळे त्याचं पोट पण भरलं आणि ते पण आपल्याला पोट भरून देतंय, है की नाही.
हम्म. वरण. बरोबर आहे. हम्म. हम्म. बरोबर.
आता ह्या जर झाडाचं जर फळं मोजा असं म्हणलं तर सहजासहजी मोजणं शक्य नाही, ओव्हरलोड झाले.
शक्य नाही. आणि झाडाला ते ओव्हरलोड झाले आता सध्या, ओव्हरलोड झाले.
ह्या एका झाडाचं नाही साहेब,
कारण झाडच किती आहे बघा की अडीच ते पाच फूट सुद्धा नाही, पाच फूटच्या आसपास.
किती किती उंच असेल हे? पाच फुटाच्या आसपास असेल आणि त्याला अगदी चारी बाजून असं गुरपटलेलं आहे माल आणि एकच झाड नाही असं.
हम्म. गोरपडलेलं एकच. हम्म.
तर साहेब मला जर त्या ढापीचं माझा फळ मोजून दाखवा बरं.
ते सगळे घसच आहेत ते,
हा गज आहे,
घसच आहेत. एक घस कमीत कमी सात ते आठच्या वर आहे.
घसच आहेत ते. आणि असे घस लागत नव्हते अगोदर बरं का, सिंगल आंबा लागायचा.
हा सिंगल लागायचा,
आता ते घसामध्ये गेले ते.
त्याचं ड्रॉपिंग का झालं नाही बरं?
ड्रॉपिंग तर हाच म्हणजे एस सी टी वैदिकचं जे मेन पॉवर वाढवण्याचा
ताकद आहे, दोन बेसल डोस दिले तिचे हा चमत्कार आहे.
चमत्कार प्लस साईज वाढणे वगैरे हा बराच प्रकार झाला.
बर, आता आपल्या भागात
त्याचं म्हणतात की काय त्याची ओरिजिनल जे काय म्हणतात ते गुण चेंज झाले त्याच्यामध्ये, डीएनए चेंज झाले म्हटलं तर चालेल त्याचे.
डी एन ए चेंज झाला, खरं खोटं आहे, आहे की नाही?
<laughs> कारण ते दशेरी म्हटलं की एवढी साईज युपी साईडला वाढते, पण आपल्याकडे त्याची वाढ मी तीन वर्षात बघितली नव्हती, बघितली नव्हती.
वाढते, कधीच बघितली नव्हती.
असे क्वालिटी होती त्यामध्ये गोडीची वगैरे, पण साईज ह्यावेळी पहिल्यांदा वाढली आणि जे घस लागतात ते पण आता पहिल्यांदा झाले.
हां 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 पहिल्यांदा आता आपण प्लॉट हा दाखवायला पण चालू केलेला आहे, व्यापारी पण येत आहेत, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय?
दाखवायला व्यापारी चालेल, व्यापारी ते आणि एक चार आठ दिवसामध्ये काढू
बरं, आता आपल्या भागात मिरज पूर्व भाग म्हणलं की बऱ्यापैकी आंब्याचे प्लॉट आहेत आणि अगदी आपल्यापेक्षा पण जुने दिग्गज शेतकरी मोठमोठे आहेत, आहेत का नाही?
आहेत. हम्म. जुन हो आहेत, शे आसपास आमच्या शेजारी पण आहेत.
त्यांची परिस्थिती ह्या वर्षी काय आहे?
त्यांची परिस्थिती काय ऐकून तर बरी नाही असं म्हणतात. मी काय गेलो ना त्यांच्या प्लॉटला, पण नाही अजून काय म्हणजे असं म्हणजे त्यांच्या मोठे पाच पाच दहा दहा एकर आहेत, पण काय फारसं आहे असं म्हणत नाही ते सर.
बर बर हां बरं, आपल्याला ह्या वर्षी काय समस्या आल्या का हो?
समस्या काय आलं नाही तसं काही.
आता आंब्या शेतकरी म्हटलं की साहेब वर्षातनं हा एकदा फळ येणारं पीक, फळांचा राजा म्हणजे आंबा
एकदा फळे. हम्म. आणि सरासरी म्हणतात की आंब्याचं एक दोन वर्षानंतर एक वर्ष गॅप घेतं.
घेते,
आता मी तीन वर्ष कंटिन्यू गेलो आणि वर्षाला हे टनेजावरच वाढत गेले.
वाढायला लागले. आता काय वाटतं सर ह्या वर्षी उत्पादनाच्या बाबतीतला अनुभव काय?
या वर्षी तर आम्हाला आता गेल्या वर्षी पाच झालं तर या वर्षी नऊची अपेक्षा आहे.
किती?
नऊ नऊ टनची, आठ तरी होईल बघा, म्हणजे तीन टनाची वाढ आहे.
नऊ टन. बर, म्हणजे तसं बघायला किती वाढ होते?
आणि मी ते जाणकार त्यानंतर लेट झालं थोडंसं ऑगस्टमध्ये, तेच मे मध्ये वगैरे असतो तर थोडंसं अजून वाढलं असतं, माहिती असते तर तर जस्ट डबल पण गेलो असतो,
हां, म्हणजे अगोदर तुम्हाला जर ही माहिती मिळाली असती, हां, म्हणजे किती किलोचे पाच टन दहा टन झालं असतं.
पाचच्या दहा पर्यंत गेलो असतो. हा,
हे खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
खर्च बाबतीत एक मला शौक होता.
हां
शौकमध्ये म्हणजे असं एक कुठल्याही एखाद्या म्हणजे मुलाला जरी पैलवान बनवायचं एक शौक न करतो, तसं आम्ही शेती शौक न करतो.
हां,
आणि झाड माझं मजबूत व्हावं हे माझ्या इंटरेस्ट होता, उत्साह होता. आणि खर्चाच्या बाबतीत
फळासाठी आपण पोषण दिलेलं नाही, झाडाला पोषण दिलेलं आहे.
झाडाला पोषण दिले मी.
झाडाला पोषण दिलं, हे आंब्या झाडाला साहेब तुम्ही पोषण योग्य दिलं तर ह्याला काय लिंबू लागणार आहेत का?
हम्म.
नाही, ह्याला आंबेच लागणार आहेत, आहे की नाही?
आंबाच लागणार आहे, आंबाच लागणार. हम्म.
त्याला पोषण जर पोट भरून दिलं तर ते आपल्याला देणार आहे ना.
बरोबर आहे.
तर आपण जे दोन बेसल डोस दिले ते अगदी ताकदीनिशी दिलेले.
दोन ते तीन पडायला पाहिजे होते माझ्या हिशोबाने, ते दोनच पडले.
हां, बरं, दोनच पडले कारण की आपण लेटच सुरुवात केलेली आहे.
हम्म. लेट सुरुवात केली. हा, माझं वय पंचावन्न वर्ष आहे आता.
तुमचं वय किती? बर,
आणि मी असं ठरवलं की मी स्वतः वापरायचं अगोदर, स्वतः त्याची क्वालिटी बघायची, मग लोकांना सांगायचं.
हां, बर,
आणि म्हणजे विश्वासानं सांगायचं, असं खोटी प्रशंसा कोणाची करायची नाही.
करायची नाही.
आणि खरोखर ह्याच्यामध्ये क्वालिटी आहे म्हणून मी लोकांना सांगायला सुरुवात केली.
हां, बर,
बरेच जॉईन झाले होते, बघितलं येऊन, बाग असो ड्रॅगन असो, मग लोक पण जॉईन व्हायला सुरुवात झाली
हां, म्हणजे तुम्हाला आता लोक आपलं प्लॉट बघायला पण येतात, त्यांची प्रतिक्रिया काय शेतकऱ्यांची?
बघायला. हां, त्यांचं चांगलं आहे म्हणतात, काय वापरलं मी पुढल्या वर्षापासून आम्ही तुमच्याप्रमाणे वापरतो.
बर
आता इथं कुंडलेसर म्हणून एक फेमस होता आमच्या गावामध्ये आंब्याचं, कुंडलेसराचा आंबा म्हणजे सलगर गावामध्ये फेमस होता.
बर बर,
पण ते यावेळी ते स्वतः म्हणले की मी तुम्ही तुमच्याप्रमाणे आम्ही शेड्यूल सुरू करतो.
जे जुने दिग्गज शेतकरी आहेत त्यांना सुद्धा हे मान्य आहे की बाबा ह्या वेळेला जे आपण काहीतरी बदल झालेला आहे, काहीतरी चमत्कार घडलेला आहे.
हम्म. बरोबर.
हां
आणि मला एक मला असं वाटायचं की मी काहीतरी चांगलं करावं, चांगलं अन्न म्हणजे कर्मातनं सत्कर्म घडावं असं म्हणून, राबायचं तर आहे, कष्ट तर करायचं आहे, त्यातून सत्कर्म घडावं म्हणून मी ह्याच्या अगोदर एका ह्याचा ट्राय केला होता.
हां हां, बर, हं,
लगेच सहा महिन्यामध्ये अवॉइड केलं, काहीच इफेक्ट नव्हता, रिझल्ट नव्हता.
काहीच रिझल्ट आला नाही.
पण ह्याच्यामध्ये पहिल्या डोसमध्ये रिझल्ट आला, पानाची साईज वर वाढली, असं वाटलं, कॉन्फिडन्स आला की ह्याचं काहीतरी आहे, हे वापरावं आपण काय.
बर, हां, आता बऱ्यापैकी बघतो सर की हार्वेस्टिंगला आल्यानंतर एवढा माल लोड असल्यानंतर पानाची हार्वेस्टिंगच्या वेळेला पानं पिवळी पडायला पाहिजे होती किंवा करपायला पाहिजे होती, एवढा ट्रेस आहे साहेब.
हो, तर पाहिजे.
आता टेम्परेचर किती आहे हो?
टेम्परेचर आता अडतीस ते बेचाळीस पण व्हेरिएशनमध्ये आहे.
अडतीस ते बेचाळीस, म्हणजे उन्नीस वीस होते, एक दोन पॉईंट कमी जास्त होते.
हम्म. हम्म.
तर मी जरा झूम करतोय सर, एक तर पान कुठे पिवळं पडलंय किंवा बाबा ग्रीनरी डाऊन झाली.
हम्म, तेच आहे पानावरती, पानावर.
हां, असं वाटतंय की हे जर हार्वेस्टिंग झालं तर की ओळखणार नाही की बाबा ह्या झाडांना फळ दिले आत्ताच, आहे की नाही?
ते हम्म फळं दिले आताच.
एवढं ताजं तवान आहे.
आणि होतंय का आता जे ह्या नवीन फुटल्या कांड्या आहेत ते ऑलरेडी तयार होतात आणि पुढे पुढल्या वर्षी आणि गॅप पडायची भीती नाही, ते डोळे मजबूत होतात तोपर्यंत
हम्म. हां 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 बर, म्हणजे झाड पण वाढतंय आणि उत्पादन पण देते.
उत्पादनमध्ये.
असं नाही की बाबा माल लोड आहे आणि शेंडा थांबलाय असं पण काही नाही.
आणि आपण तर झाडाला काय नाही घातलं असं एक्स्ट्रा टॉनिक पॉवर, तर मग ते झाड स्ट्रेसमध्ये जाऊन पुढल्या वर्षी फळ कमी लागणे, गॅप टाकणे,
हां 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 आंब्यामध्ये साहेब एक वर्ष जर गॅप पडला तर तो अगले साल देखेंगे, इस साल कुछ नहीं, है की नाही?
हा मग ते मोराल डाऊन होतं त्यामध्ये शेतकऱ्याचं.
शेतकऱ्याचं काय होतंय आता आंब्या पिकामध्ये?
आणि आंब्या झाड आहे पंधरा वर्षाचं आयुष्य, ते गॅप वगैरे बघितलं की मजा नाही मग ते तर कंटिन्युटी टनेजावरच वाढत गेलं पाहिजे.
हां हां वाढ.
पंधरा वर्षात ते भरून निघलं पाहिजे आपलं.
आता ह्या वर्षी बघतोय आपण पाच टनावर अगदी नऊ टनावर पण, आठ ते नऊ टनापर्यंत घेतोय.
आठ तर धरा तीन टन वाढले, पुढल्या वर्षी आणि चार टन तीन टन वाढण्याची शक्यता. म्हणजे आता मी आता चांगला मी त्यामध्ये जाणकार झालोय, तर जूनपासून सुरू करेन अभ्यास केला पाहिजे.
अभ्यास केलाय म्हणा बऱ्यापैकी. बर, खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय? अगोदरचा जो अनुभव?
खर्चाच्या बाबतीत फारसा फरक वाटत नाही मला.
बर.
इतर बी डोस द्यायच लागले होते किंवा स्प्रे वाढत होते, आमचे स्प्रे कमी झाले.
हम्म. अगोदर ज्यावेळेला करत, हां हां बर, त्यावेळेला एवढं मारून तर साहेब ती फवारणी म्हणजे अशी साईज व्हायची का हो?
फवारणी म्हणजे काय झालं आमच्यात, मला एक असं क्वालिटी माल काढायची सवय होती, म्हणजे आवड होती.
हां हां
आणि ते शिरगुप्पीवर गाव कुठं आहे बघा, कारण का चिक्कोडी साईडला ते माझे ते युट्यूबला वर बघून का नाही ऑनलाईन ते तिथून येतात आता, तिथून येतात म्हणजे माल घेऊन जातात असं पाच हजार दहा हजार घर घरी खाण्यासाठी.
हां हां काय सांगताय? हां हां
म्हणजे असे माणसाच्या अंगी विश्वास पाहिजे, ते विश्वास दाखवण्यासाठी हे मला क्वालिटी मेंटेन करण्यासाठी एस सी टीचा फायदा झाला असं वाटतं.
हां एस सी टी वैदिकचा फायदा.
एस सी टीचा. मग गेल्या वर्षी तुम्ही म्हणता खर्चाचा म्हटला तेरा झिरो पंचेचाळीस एवढ्या स्प्रे झिरो पंच होते एवढ्या स्प्रे केल्या, आंबे चवच बिघडली.
हं. हां काय सांगताय?
साईज वाढू दे, साईज वाढू, स्प्रे करा, आठ दिवसाला स्प्रे.
साईज वाढली पण.
बर, चव बिघडली ती बिघडली आणि साईज तर झाली का?
आणि तिथून त्या व्यक्ती यायच्या बाहेरून सांगलीवरनं ते डॉक्टर लोक यायचे आणि ते गेल्यावर सगळी नाराज झाले.
हां बर
त्याचा एक मला राग होता केमिकलचा, आणि त्याच सुदैवाने हे मला ऑगस्टमध्ये जरा लेट भेटले पण भेटले.
बर <laughs> भेटलं भेटले.
मग पटकन मी एकदम नव्वद डिग्री ह्याच्याकडे वळलो,
बर, शंभर नव्वद
नव्वद कटकन वळलो, एकदम एकदम वळलो.
एकदम. साहेब तुम्हाला असं वाटलं नाही का हे?
कारण त्या व्यक्ती नाराज होत्या मला. गेल्या वर्षी आंबा खाल्ला ते चांगले चांगले माझ्याकडे प्रतिष्ठित लोक येऊन आंबा घेऊन जायचे, ते जे नाराज व्यक्ती केली होती.
हां हां हां
मग त्यावर मी काहीतरी हुडकत होतो असं, म्हणजे काय तर शोधतो बाबा काय चेंज कसं करायचं असं बघत बघत मी मग काहीतरी ऑर्गॅनिक ह्याच्यावरती करत करत मग एस सी टी वैदिक मिळालं मला.
हां बर. सर, राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली आहे ना?
ते त्यांचे खरोखरच धन्यवाद मानला पाहिजे की एखाद्या विश्वासाने बिझनेस धंदा किंवा शेती करायचं म्हटलं की ते यशस्वी होण्यासारखं आहे त्यांच्या ह्याच्यावर.
हां आहे की नाही? म्हणजे शेतकऱ्यांनी ही जी शेती करायची असेल तर अगदी बिझनेस पद्धतीने शेती केली पाहिजे, आहे की नाही?
बिझनेस प्रोफेशनल शेती करावी, प्रोफेशनल शेती आणि एक आत्मविश्वासाने की बाबा माझा माल क्वालिटीचा आहे.
कमी क्षेत्रात सुद्धा आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतोय. हां
व्यापाऱ्याने म्हटलं, खाणाऱ्याने म्हटलं पाहिजे.
हां
आणि आजकाल इतक्या रोगराई वाढल्यात, एक ऑर्गॅनिक शेती करावी ना.
हां
ऑर्गॅनिक शेतीला करायचं कुठलं हे नेमकं आता ते जसे गोमय वापरलं होतं ते कंपनीचं, पण नाही फिक्स असं पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे बाबा, त्याचं इफेक्टिव्ह पाहिजे.
हां हां बर
तरी एस सी टी वैदिक जर बरं वाटलं, चांगलं वाटलं मला.
बर
मग आम्ही ज्यांना ज्यांना दिलं तर आज नेडवा ऊस लागणीच्या ऊसापेक्षा चांगला दिसतोय असं माझ्या शेजारी एक दोन किलोमीटर अंतरावर.
हां बर.
निरोगी
असं आपण शेती कशासाठी करायची असते हो? म्हणजे
शेती सगळ्यात करण्यासाठी एक सत्कर्म म्हणून करायची.
हां
आयुष्यात काय तर कर्म कर्मासत्कर्म एक शेतकरी करू शकतोय, बाकी व्यापारी नोकरदार एवढे सत्कर्म करू शकत नाही.
बरोबर. हां बरोबर.
की देवाने एक नैसर्गिक शरीर बनवलंय, त्याच्या अगेन्स्ट काय आपण हरकती करू नये, पण ते करावे लागतात केमिकलवाल्याला.
हां बर
आपण सत्कर्म म्हणून आपण एक चांगलं कार्य करू शकतो, चांगलं अन्न देऊ शकतो, त्यातून एक सत्कर्म घडते आणि आर्थिक सोर्स पण वाढतोय आणि स्वतःची फॅमिली आनंदात राहते.
बरोबर. हां बर.
सगळ्यात महत्वाचं
आनंदी राहते साहेब. साहेब पैसे मिळवता येईल, तुम्ही कोटी रुपये मिळवाल, परंतु आरोग्य हे पैसे देऊन मिळवता येते का?
मिळवा आरोग्य, आरोग्य पैसे देऊन मिळवता येत नाही हे सांगते.
पैसे देऊन मिळवता येते का? हां
आणि म्हणतात की एक अत्तर आहे दुसऱ्या छिडकताना आपल्या शरीरावर जास्त पडतात, तसं तुम्ही केमिकल वापरायला स्वतः आपण घातक आहे त्यामध्ये भरपूर.
हां बरोबर आहे की नाही?
मग हे एक ह्याच्यामधून एक आपण कसं बी वापरा हातानं, काही काही साईड इफेक्ट नाही.
काहीच साईड इफेक्ट नाही. बरं. अगोदर ज्यावेळेला साहेब केमिकल स्प्रे मारायचा त्यावेळेला काय त्रास व्हायचा?
मी तोंडाला बांधायचं गत, माझे नातेवाईक तरी हेल्मेट घालायचे, तरी डॉक्टरने सांगितलं दोन वर्ष बाग काढून टाक नाही तर तुझ्या काय खरं नाही.
हां हां काय सांगताय, एवढं विषारी आहे ती काढून टाकली.
बेडनी बागच काढून टाकली द्राक्ष बाग, की त्याच्या ते शारीरिक इफेक्ट झाले.
साईड इफेक्ट त्यांच्या शरीरावरती साईड इफेक्ट म्हणजे हे विषाची सुद्धा शेतकरी काय करतात, परीक्षा घेतात साहेब.
आणि शेतकऱ्यांनी जर वैयक्तिक एक सत्कर्म म्हणून शेती केली, मला काय वाटत नाही आर्थिक एवढा लॉस होत असेल.
हां बर.
आपला ऑर्गॅनिक जसं एस सी टी वैदिकचं आपण वापरून करतोय, फार हे उत्पन्न वाढतं ह्याच्या ह्याच्यानं सुद्धा काय कमी पडत नसेल माझ्या.
वैदिक. हां आता सब आपल्या जमिनीचं प्रतवारी.
आता हे आमचे भाचे आहेत, यांनी एक केमिकलचं ह्याच्यावरती ऊसाचं त्याचे तीन प्लॉट होते, एक प्लॉटला फक्त वापरलं होतं हे कृषी अमृत वगैरे, त्याचे सत्तावीस कांड्या झाल्या आणि बाकीच्या पंधरा सोळा
बर बर. हां बर
केमिकलचे कमी झाले,
सतरावरती होत्या.
बर हां
केमिकलचे कमी झालेले ते आणि ते ऑर्गॅनिक वापरलेले ते
मग ह्यानी पण आमच्यासारखं असं टेस्ट म्हणूनच एका प्लॉटला वापरलं.
एकाच प्लॉटला डेमो घेतला.
मग आता ह्यावेळी सगळ्याच शेतीला.
पूर्ण तीन एकरला सगळं वापरले.
बर. काय तुम्ही कशाला वापरले साहेब?
आम्ही उसाला वापरलं.
बर. कधीपासून वापरताय?
उ- उसाला वापरलं तीन महिन्याच्या अगोदर.
बर.
आता एकदम एक नंबर लागणीसारखा ऊस दिसतो दिसतो.
चांगलं दिसतोय.
पै पहिला केमिकलवर ना ऊसाचं मर असायची ऊसात.
तिसरं? हां हां हां
आता कृषी अमृत, सॉईल चार्जर, एस एस एम ह्यामुळे ना एक नंबर ऊसाची ग्रोथ तेन फुटवा एक नंबर आला.
हां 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 फुटवा वगैरे चांगला आलाय.
फुटवा वगैरे चांगला आला.
बर.
पानाची असे रुंदी वाढली चांगलं.
हां
शेंड्यांना मर असायची, आता एक नंबरमध्ये आहे.
हां, शेंडे वगैरे करायचे, करपायचे.
हम्म करपायची.
हा, करपायची. आता मग तसलं काय नाही,
बर, हे प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय आता?
चांगलं आहे.
एक नंबर वाटते. ऊस लागणपेक्षा चांगलं वाटते.
हां, आंबा बघून काय वाटतंय यांचं?
आंबा बघून असं मस्त वाटतंय, समाधान.
समाधान वाटतंय? इथनं जाऊ वाटतंय का बाहेर आता?
नाही ना, आराम म्हणजे गार गार मध्ये वाटते.
हां, एसी मध्ये बसल्यावर वाटतंय का नाही? टेम्परेचर किती आहे साहेब आज?
टेम्परेचर आज अडतीस चाळीस आहे.
अडतीस ते चाळीस आहे, तरी सुद्धा इथनं जाऊ वाटत नाही. हे प्लॉट बघून काय वाटतंय?
प्लॉट बघून एकदम असं मस्तच, म्हणजे असं एकदम समाधान वाटतंय.
समाधान वाटतं. बर,
आंब्याची साईज पण भरपूर आहे आणि ब- लागणही चांगली आहे, एकसारखी आहे, लाग भरपूर आहे.
एकसारखे आहे म्हणजे लाख लाख भरपूर आहे. आता तुमचं पण आंब्याचा प्लॉट आहे.
हो, आपला आंबाचं
बरं, तुम्ही पण वापरताय श्रीवैदिक?
आत्ता थोडा गेल्याला थोडा वापरला होता,
बरं,
थोडं वापरलंय मी,
आता अजून नाही, अजून सुरुवात केली.
सुरुवात केली आहे म्हणा की. हे प्लॉट बघून काय वाटतंय?
सुरुवात केली.
वेगळे पण काय जाणवते?
ही म्हणजे बिगर रसायन, यामुळे स- आंब्याला क्वालिटी चांगली येते आणि देखावा म्हणजे असं एकदम सुपर.
हां, आई साहेब, याचा कलर बघायला, लस्टर बघायला गेलो, अगदी पावडर लावल्या दिसते.
हा, हो हो,
म्हणजे असं पोपटी कलर मध्ये नाही, डार्क ग्रीन मध्ये
हां, डार्क ग्रीन दिसते.
ग्रीन ग्रीन मध्ये येते.
आता हार्वेस्टिंगला
आणि त्यावरती पावडर कोटिंग जे उठून दिसते, त्यामुळे व्यापाराला जरा अट्रॅक्ट वाटते ते.
उठून दिसते. बरं, व्यापाऱ्यांचं जर ह्या वर्षी बघायला गेलो तर मार्केटला आंबा अतिशय कमी प्रमाणात आहे.
कमी प्रमाणात आहे.
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय? काय रेट चालू आहे?
व्यापार प्रतिक्रिया आहे म्हणजे, पण त्यांना पण जरा जरा आता दर वाढल्यामुळे हे आले, पण आता माल नाही, बघून बोलू का नको बोलू का नको असं चाललंय त्यांचं.
हां, मार्केटला माल कमी आहे, है की नाही?
कमी आहे.
त्यांना पण माल कमी मिळतोय, आकर्षक माल आहे आपला.
हम्म. काय मिळते आकर्षक माल.
तर आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हम्म. शेतकऱ्याचे म्हणजे आता कुठलंही पीक करा, असं एक पैलवान सांभाळल्यासारखं करा थोडंसं.
हं. हां
असते आर्थिक परिस्थिती अप अपडाऊन असते, पण त्याला बी रसायनाला बी खर्च करायला लागतोच.
हां हां
आणि आज माझ्या याचं म्हटलं तर हे दगडगोटे शेती आहे.
<laughs> पूर्ण शेती अशी दगडगोट्याची.
दगडगोट्याचे आज मी हे पंचवीस टन ऊस काढला होता, एकर एकर रान आहे, पंचवीस टन ऊस काढला होता.
हां हां,
दुसऱ्या वेळी दहा हजार वैरणलाच विकलं होतं, वैरणसाठी
किती? एका एकराला फक्त दहा हजार रुपयाला?
दहा हजार रुपयाला विकलं होतं, म्हणजे दुसरं पीक ऊसाचं.
बर, एक वर्षात, एक वर्षात दहा हजार रुपये म्हणजे महिन्याला किती रुपये?
हा, मग आता ही सपाट कर करून काळी माती भरून मग ऊस लावा म्हटली कोणतर.
हां हां
मी म्हटले आहे नैसर्गिक, पन्नास रुपयाला एक रोप आणून लावलं आणि ह्याच्यामध्ये चालू केलं मी.
हां, ह्या वर्षी काय वाटतं, या एका एकरात किती उत्पादन आहे, काय वाटतं?
यावर्षी माझं एक आठ ते नऊ लाखाचं आहे.
एक शंभर रुपयाने जरी गेलं आज दर काय आहे,
आज दर आहे तसं एकशे पंचावन्न पासून दोनशे दहा पर्यंत आहे.
तरी सुद्धा तुम्ही शंभर रुपयाने धरताय,
एकशे वीस ते शंभर न धरलं तरी
शंभर धरलं.
धरलं तरी सुद्धा आठ ते नऊ लाख रुपये होतात.
आठ नऊ लाख रुपये होत.
खर्च किती रुपये झाला आज?
खर्च बघा एक नव्वद पर्यंत गेले माझं.
दोन लाख रुपये धरू, दोन लाख रुपये धरून नऊ लाख रुपये होत आहेत.
दोन लाख. मी शेतकऱ्यांना हे सांगतोय, आपल्या गुंतवणुकीच्या तिप्पट वर्षात मिळते, पण दुप्पट मिळालं तर समा बँकेचा हिशोब केला तर दुप्पट मिळालं तर बी समाधान मानलं पाहिजे
हां, तिप्पट मिळते. बर साहेब, बँकेत आज पैसे ठेवले, एक लाख रुपये आज ठेवले, ते किती वर्षांनी दाम दुप्पट होतात?
गुंतवणुकीचं. हम्म सहा सात आठ वर्ष लागतात,
नऊ वर्ष गेले आता.
लाख नऊ वर्ष केले आता, आहे की नाही?
नऊ वर्ष.
तर आपल्याला शेत तरी सुद्धा शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही.
पण पण असं काय नवीन सॉइल टेक्नॉलॉजी सगळी वापरून आपण हमीन आपण दुप्पट तिप्पट मिळवू शकतोय, पण दुप्पट तर शंभर टक्के हमीने मिळवू.
हां, काय नाही म्हणलं तर दुप्पट आहे, जास्तीत जास्त म्हणलं तर तिप्पट आहे, आहे की नाही?
दुप्पट तिप्पट आहे,
आणि गॅरंटेड इन्कम आहे. गॅप न पडणारं पीक म्हणलं तर एस सी टी वैदिकवर आंबा आपण करू
गॅरंटेड इन्कम, गॅप नाही पडणार. आणि याच्यामध्ये दुसरे एक वातावरणाशी थोडंसं म्हणजे काय म्हणतात त्याला, रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
वाढते.
पावसानं खराब होणं, धुक्यानं खराब होणं हे प्रमाण कमी होतं.
हां साहेब, आंब्याला बघतो आपण बाहेर मार्केटला बघतो, बऱ्यापैकी त्याला बॅग लावणे, कवरिंग करणे किंवा फळमाशी वगैरे.
हम्म हम्म हम्म
आता ह्या प्लॉटमध्ये आपल्याला पूर्ण ओपन आहे, कुठंही डंक मारलेला नाही किंवा फळमाशी नाही.
ओपन आहे.
काय वैशिष्ट्य काय आहे?
हम्म वैशिष्ट्य हेच.
कवरच कवरिंगच केलं नाही तुम्ही. बऱ्यापैकी बरेच आंब्याचे प्लॉट बघतो,
हम्म
कव्हरिंग असतं.
चार साहेब त्याला फळ लागलेलं असते चारच, कारण त्याला पिशवी मात्र देखणी असते, त्याला पोटला घालणार नाहीत
हम्म देखणे असते. आता ते ते मला पिशव्या घालणंच परवडत नाही त्याला, म्हणजे असं माल जास्त, आंबा जास्त आहे, कुठल्या आंब्याला म्हणून पिशवी घालायची.
का? एवढा आंबा लागलाय साहेब ह्याला, कशा कुठ कुठल्या आंब्याला म्हणून तुम्ही पिशवी घालणार आहे, है की नाही?
हम्म
म्हणजे शेतकऱ्यांचं काय बघा, शरीरात काय नाही कारण वरनं रेनकोट तेवढा चांगला चांगला आहे की नाही?
हम्म रेनकोट तेवढा चांगला, बरोबर.
आपण काय केलं, ह्याला धष्टपुष्ट करून पैलवान केले.
हम्म पैलवान केला आणि शेती अशीच करावी, पैलवानी करावी.
साहेब नमस्ते. शेती अशीच केली पाहिजे, माती बलवान केली तर पीक पैलवान होणार आहे.
हम्म माती
सर तुमचं शिक्षण काय झाले?
बी एस ॲग्री झालेलं आहे.
ॲग्री झाले. प्लॉट बघून काय वाटते?
अ, अ, खरंच मनाला बरं वाटलं की बाबा सेंद्रिय शेतीतून जसं उत्पादन चांगलं घेता येतं रसायन वैदिक शेतीतून.
हां, वैदिक शेतीतून. बर.
आता रसायनचा प्रॉपरली खर्च काढला तर प्रमाणाच्या बाहेर आहे आणि रिझल्ट नाही आहे, पूर्णपणे त्रासदायक आहे.
हां हां हां
आणि आता बघायला गेलं तर फळाची क्वालिटी, झाडाची ग्रोथ एक नंबर आहे.
हां हां
बाकी समाधान वाटते पूर्ण पूर्णपणे अ, नाही सर,
समाधान वाटतं इथं आली, है की नाही? असा प्लॉट कधी बघितला होता का साहेब तुम्ही? अगदी भरगच्च माल लागलाय.
भरगच्च माल लागलाय, पूर्ण प्रॉपरली बघण्यासारखा आहे प्लॉट आणि कमी ह्याच्यामध्ये चांगलं उत्पादन मिळण्यासारखं आहे.
हां हां है की नाही? आणि विषमुक्त निघते सर, माती बलवान.
एक नंबर, विषमुक्त,
अगदी जमीन कशी आहे साहेब ही?
एकदम खडखड खडखड पूर्ण खडखड.
खडकाळ जमीन आहे. ज्या रानामध्ये साहेब हे म्हणतायत की मागच्या वर्षी फक्त किती मागच्या पिकाला
नाही, आंब्याच्या अगोदर एक ऊसाचा प्रयोग केला होता, पंचवीस टन ऊस आलता
ऊसाचा प्रयोग केला होता तो
हायेस्ट, आणि नंतरचं जे आहे आहे की नाही?
हायेस्ट. ही मातीच नाही याच्यामध्ये, माती नाहीच.
बर
मग आता ते आवाढवे खर्च करायचं, सपाटी करायचं, जेसीबी लावायचं, मग काळी माती भरायची, मग शेती करायची. त्याच्यापेक्षा पन्नास रुपयाला एक एक रोप आणून लावलं आणि सुदैवानं हे एस सी टी वैदिकची हे
बर खर्च कमी आणि उत्पादन जास्त.
जास्त.
जास्त झालं.
तर तुम्ही ह्या भागात सर मार्गदर्शक म्हणून पण काम करतायत. तुमचं नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा सर.
काम करतो. माझे एक नाव अण्णासाहेब शंकर जाधव, मुक्कामपूर सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हां, Mobile number.
माझा mobile number double eight double five nine one nine six zero one.
Okay, thank you, best of luck sir.
धन्यवाद. Thank you, welcome sir.